तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. तो वैशाख आज ट्रीट दे रहा है. जो भी वैशाखने डायरेक्ट बिल भरलंय भाई. भाई एकातनं निघले तर एकात घुसले.
चला आता आपण परत.
स्ट्रगल. झुणका पिठलं, सॉरी पिठलं, यो ब्रो पिठलं, यो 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 पिठलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार आहे, आजचा व्हिडिओ, आजचा दिवस, थोडी छोटी मोठी कामं आहेत. सगळ्यात आधी इथून जायचंय. आता तर वैशाख चहा पाजतोय. वर्षातनं जसे दिवाळी असते ना, दिवाळी वर्षातनं जशी दिवाळी असते तसा वैशाख आमचा चहा पाजतो कधीतरी. आणि मग चहा पिऊन झाल्यानंतर डायरेक्ट कर्वेनगरमध्ये जायचंय, कारण अंकिताचा मोबाईलचं चार्जिंग पॉईंट आहे ना, मोबाईलचं चार्जिंग पॉईंट, तिथं काहीतरी मॉइश्चर का काहीतरी आलंय असं सांगता येते, त्यामुळे ते चार्ज होत नाही आहे. तिचा फोन माझ्याकडेच आहे. सो मग तिथं जायचं, तिथून मोबाईल रिपेअरला टाकायचा, 1.5 तास रिपेअरिंगला लागणार आहे. मग तिथून आपण हॅराच्या घरी जाऊ, डोल्यात माती, हॅराच्या घरी जाऊन जरा काहीतरी मज्जा मस्ती गाणी गप्पा करू. त्याच्यानंतर वापस मोबाईल घ्यायचा आहे, परत अंकिताला ऑफिसमधनं उचलायचं आहे आणि मग घरी जायचं आहे. कारण ती गेले आठवडाभर का नाही गुरुचरित्राचं पारायण करत होती गेले एक आठवडाभर, तर त्याचं काल ते संपलंय, तर आज त्याचं उद्यापन आहे असे ते म्हणले. त्यामुळं घरी एक दोन लोक बोलवायचे पण आहेत जेवायला, मग त्याची पण तयारी आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटींचा, जेवणाचा, गप्पा गोष्टींचा. झालंच तर जर कोणी आलं तर उनो बिनो खेळू शकतो आपण, येस. नाहीतर नवीन आज काहीतरी नवीन गेम पण खेळू शकतो, म्हणजे हे आता दिवसावर आहे. तर कालचा ब्लॉग तुम्हाला आवडला का नाही? आणि हो, माझ्या नवीन व्ह्युअर्ससाठी हा आता मी म्हणजे माझे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगतो की म्हणजे माझं नाव Avinash Patankar आहे, मीच आहे, मीच आहे, मीच आहे, तो फेस मीच आहे. तर आयुष्यात माझं असं म्हणणं आहे की जेवढं पण तुम्ही जगाल ते कॅप्चर करून ठेवाल तर ते भारी असतं ना. म्हणजे आता लास्ट टाईम आम्ही गोवा बिवाला गेलेलो, इकडे तिकडे, सगळ्यात मी मोठी राईड गोव्याचीच केली आहे. तर मी जिकडे पण फिरायला जातो तर ते कॅप्चर करतो आणि त्याचे व्हिडिओ बनवतो. बस असंच आयुष्य जगतो मी, एवढंच आहे नवीन. जर तुम्हाला कंटेंट माझा आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यापेक्षा जास्त आवडलं तर व्हिडिओ शेअर करा. मज्जा. काय झालं मॅडम आहे का? Anjali meet without face man, चेहरा ही नहीं है इस इंसान का.
तो वैशाख आज ट्रीट दे रहा है, जो भी खाओगे वैशाख पैसा भरेगा. सही है ना वैशाख?
अब क्या कर सकते हैं, मांगा तो देना पड़ेगा.
वैशाख क्यों दे रहे हो ट्रीट वैशाख?
मुझे बहुत मजा आ रहा है, मुझे बहुत मजा आ रहा है.
है पैसा है इसलिए. बहुत सारा इसमें नहीं है, इसमें ही है कैमरा, इसमें DSLR है बड़ा, वो बैग के अंदर है इसके. अभी ये एक बैंक से दूसरे बैंक में डालेगा, दूसरे से तीसरे बैंक में डालेगा और फिर पे करेगा, क्योंकि हमारे वैशाख के साथ पास अंबानी जैसा पैसा है, इसलिए मेंटेन करना पड़ता है, CA को बताना पड़ता है, तो सारी सेफ्टी रखना पड़ता है इसलिए, है ना वैशु?
हाँ, अंबानी. Security.
Security right. तो वैशाख अभी राजकमल में पार्टी देने वाला है. सुनो सब लोग, सब लोग सुनो, वैशाख खुद पार्टी दे रहा है खुद.
राजकमल. ए, पहले भी देता था, ऐसे बोले.
तो व्हिडिओ बंद था और हमने बहुत सारी बडबड की है. एवढी बडबड केली ना, फालतूची बडबड केली.
वीडियो बनता बड़बड़ बड़बड़ बड़बड़.
उद्या आमची पिकनिक जाणार आहे, त्यामुळे मी आज वडापाव खातो. उद्या जास्त कॅलरीज बंद नहीं करना है, खाना है.
खाना है, दबाना है, पेट में भरना है.
तो सोच के रखा है की क्या क्या खाना है, क्या क्या नहीं खाना.
Calorie, calories has to be taken.
हां, हे बघा, हे नवीन प्रकारचं वडा. असं दाखवा, असं दाखवा.
अरे इसको समोसा पाव बोलते हैं. पाव, समोसा पाव, समोसा पाव है ये.
समोसा आणि टोक बाहेर आहे विषय आणि खायची पद्धत. समोसा भाऊ कुठं खाल्ले तुम्ही? कोल्हापुरात?
नहीं, इधर ही खाते हैं, इधर ही खाते हैं.
ये मैंने पहली बार देखा है लेकिन
पुणे कॉलेज की इधर जाओ, यही मिलेगा समोसा पाव.
समोसा पाव. अबे मी माझा वडापाव आहे. This is my vada pav.
samosa pav.
तर आता वडापाव खायचा विषय. आणि हे काय नाही खात, जो काय नाही खात तो पैसे भरत असतो.
हाँ,
तो आप पैसा भरोगे ना, इसके बाद ये चाय भी पिलाने वाला है.
कब कब बोला ये मैंने? ये मैंने नहीं बोला, ये मैंने नहीं बोला. <laughs> खिला देंगे. अकेले अकेले खा रहे हैं, अकेले.
मिरचीचा रंग बघा, ही चोच बुडली पण नाही, रेमटवायला लागले. वैशाखने डायरेक्ट बिल भरलंय भाई.
अरे
ज्यांना पण वैशाख चिंगूस वाटत असेल बघा एकदा, वैशाख आमचा चिंगूस नाही.
ए, पहले नहीं, पहले इतना खिला.
बोल रहा हूं मैं, आपकी साईड ले रहा हूँ.
हाँ.
वैशाख चिंगूस नाही आहे, तो आमची बिलं भरतो, तो आम्हाला फिरवाई नेतो, तो आम्हाला बिर्याणी, चाय, समोसे खायला घालतो.
हाँ?
ज्यांना पण खायला घालत नाही म्हणजे ती चांगलं माणसं नसतील बहुतेक, आहे का नाही?
घालतो, घालत घाल.
नसतील चांगली माणसं. आम्हाला तर बाबा दिलदारपणाने पार्टी देतो.
दिलदार पना.
दोनो दोनो हात बेसी आहे.
बिस्किट.
होय, तर आता चहा बिस्किट, दुसरा चहा वैशाखने वापस दिलाय. वैशाख आमचा दिलदार आहे, कोणी समजू नका चिंगूस आहे. बघा चहा दिलाय, चहा वैशाखने. हो दाखवा, कोणी तुम्हाला चहा कोणी पाजलाय?
वैशाख.
वैशाखने चहा पाजलाय वैशाखने. बघा बिस्किट पण खाऊ घालतो, एवढं प्रेम करतो आमच्यावर वैशाख. हा बघा इथलं बिल पण वैशाखच भरायला लागलाय, सगळीकडचं बिल वैशाखच भरतोय. बघा आमचा दिलदार मित्र वैशाख.
आता लागले.
तर आज रेनकोट नाही घातला, काल रेनकोट घातलेला आणि ट्रॅफिकमध्ये अडकलेलो. घरात पाऊस नव्हता, असली फुट्टी झालेली नाही भाई, उकडून म्हणजे एवढा घाम आणि हालत खराब झालेली. त्यामुळं आज रेनकोट नाही घातला, साध्यावरच आहे. हेल्मेट मागे आहे, खडी मशीन गेले की हेल्मेट घालायचं आणि डायरेक्ट कर्वेनगर. इथंच द्यायचं आहे मागं, पण सगळ्यात आधी गोप्रो काढूया बाई. हो ना, नाहीतर विषय होऊ शकतो. आता फोन दिला इथं, ते 6 वाजता देणार आहेत फोन. तर आपण आता हॅराच्या घरी जाऊ, जरा काहीतरी खाऊ पहिलं, लय भूक लागली. अंकिता पण 7 वाजता सुटणार आहे, मग पहिला अंकिताला घेऊ आणि मग इकडे येऊ. तर आलेलो आहे आता हॅऱ्याच्या घरी. हातात लय सामान आहे बाई, त्यामुळं असं ठेवलं आहे अँगल. आणि वरती लय भारी सीन आहे, ग्रीन आहे एकदम ग्रीन ग्रीन. मैरी टिफिन आहे, टँक बॅग आहे, रेनकोटची पॅन्ट आहे, भरपूर सामान आहे आज हातात. सो अँगल 5 6 7 चेंज राहा. सो आता वर जाऊ. हा बघा लय आहे सामान, अति सामान आहे हातात अति. अरे बहुतेक घरी एकटाच आहे. मिलन गेलाय स्पितीला गेलाय मिलन, त्यामुळे हॅरा घरीच असेल. काकू कामाला गेले, बसला असेल इकडे एडिट करत नाही तर गेम खेळत. झोपलं का काय? झोपलेलं का काय?
बसलो.
काय करत काय?
चालू आहे काय?
चालूच आहे की. बेकार परफ्यूम मारलाय तू तर. रेसिंग चालवलं आहे, बाळासाहेब आहेत चौथ्या रे. ऐ ग, हे बघा काय झालं विषय. हर्षवर्धन राठोड यांनी PS 4 घेतलेला आहे,
घेतलेला आहे, मित्राचा आणलाय.
मित्राचा आणलेला आहे. आणि 2 रेसमध्ये एका चौथ्या लाईनवर होता. आता हे आता बोंबलत फिरेल बघा नुसतं.
गाडी उडव ह्यारा, गाडी उडव. कसं आहे बाई टोकियो ड्रिफ्ट, ह्याच्याकडनंच शिकलेला तो. कुठं पण घालतोय गाडी. वा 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 वा. आता उडवतोय, हाणतोय गाडी. आता बघा गाडी कसली हाणतंय, निशाणाच धरलाय. ये मरतय त्याच्या मायला, मेला दचकी बसली आता. हुआ हुआ हुई मेरे को दर्द, हुई मेरे को दर्द. काय कसलं चाललंय बघा याच्यात पाच घालून. वो संपला ना भाई, कसलं मारला ड्रिप बेकार. कार चेंज, दुसरे गाडी बदलली तरी चालतंय.
जागा नाही ना, गाडीच नाही, दुसरी गाडी नाही.
गाडीच नाही. पहिल्यांदा आता गेम खेळले, एक नंबर गेम वाटले खेळून, आयुष्यात पहिल्यांदा खेळले, बरं वाटलं. गाडी ताणल्या सणा नाना टायरी पिरी पिरी. आता दुसरी गेम खेळायची दुसरी. आधी गाडीची अवस्था बघा, बादशाने गाडी कुठं गुतवली बघा. झाडावर ना आम्ही गाडी चालवतो भाई, सगळे अँगल दाखव सगळे. असं आहे टॉपचा विषय आहे भाई. गाडी कुठे बघा, गाडी डायरेक्ट उतानी गेले, उतानी गेले डायरेक्ट. आणि झाडात घातलंय, झाडात दोन चाकाचं मध्ये असं झाड गुतलंय मध्ये. आता निघते रताळे निघते बाहेर भाई. एकातनं निघले तर एकात घुसले.
आता आपण परत विंच लावू परत.
स्ट्रगल. काहीतरी लावलंय हॅरीने, विंच म्हणून काहीतरी लावलंय. हान हान हान, राता ता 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 फिरले फिरले शक्तिमान. हो भाई, झाडावरनं गाडी चालवली, रस्त्यावरनं चालवत नाही हॅरे गाडी, झाडावर. झाली झाली झाली, सरळ झाली, सरळ झालेला आहे विषय, विषय सरळ झालेला आहे गाडीचा. सरळ तर कर नाही अरे, त्याचा अकाउंट खाली की गाडी.
गाडी वाच झाली.
ये ही गाडी झाली सरळ आणि गेली खाली वापिस. वा,
अरे त्याच्या आईच्या गावात.
आणि हे वापिस कलटी हाणले रे गाडी. गो पलटी बाई. बेंच मार नाही तर बेंच मार. हो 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 हो, विंडविल मार लागले गाडी.
ओके, त्या झाडाला जोडली दोरी आपण, तर झाडावरती आलं, पण गाडी काय होईना सरळ.
हो हो, रस्ती बघा, रस्ती बघा, झाड वाकले, झाड मेलं, झाड मेलं. गाडी टोकाव, गाडी टोकाव. हो झाली झाली, नीट झाली. फायनली नीट. आणि परत कल्टी. ड्रायव्हर हे ड्रायव्हर म्हणे कर तू. हो, झाली झाली, नीट झाली. सनाटली सनाटली गाडी, गाडी गेली गेली गेली. हान हान, उलातली त्याच्या मायला त्याच्या.
सो आता हॅऱ्यापासून निघतोय आपण आणि अंकिताला घ्यायला जातोय, कारण मोबाईल पण 6 वाजता भेटणार आहे आणि अंकिता पण 6 वाजता सुटणार आहे. तर आधी अंकिताला घेऊया ऑफिसमधून आणि मग त्या शोरूममध्ये जाऊया आणि मग शोरूममधनं फोन घेऊन मग घरी जायचं आहे आणि मग स्वयंपाकाला लागायचं आहे. आज तिला मदत करायला लागणार आहे, कारण लोक येणार आहेत, तर तिला मदत केली पाहिजे थोडी. मग मी घर आवरून घेतो सगळं आणि ती जेवण बनवेल. तर आज घरी जेवायला येत आहेत हॅऱ्या, संजा आणि अजून 2 माणसं. आली तर आली, आल्यावर मग सांगतो कोण आहे. सो आता निघूया, तिच्या ऑफिस खाली भेटूया डायरेक्ट. सो आपण आलेलो आहे मॅडमला घ्यायला. बॅटरी पण संपलेली, बॅटरी पण बदलली आणि मॅडमची वाट बघायला लागलो आता. आता मॅडम येईल, मॅडम म्हणाल मग चला.
मोबाईल आणला?
आणायला चाललं जायचं आहे आता. एका साईडला बस बस, म्हणलेलं तुला एका साईडला बस. कसं आहे, आल्या आल्या कसं आहे, मोबाईल आणला, हे आणला, ते आणला, असं केला तसं केला. बाई काम जर नीट नाही ना झालं बाई, पगार देत नाही महिन्याचा नीट आहे हा ना. सो आता भेटूया डायरेक्ट शोरूम जवळ. सो फोनचं काम झालेलं आहे.
हा ना.
फोनचं काम झालंय. काय म्हणत होती?
म्हणलं एक दिवस फोन जवळ नव्हता, असं वाटलं होतं काय आपण अपंग झालोय का काय.
ॲडिक्शन, ओ ॲडिक्शन ॲडिक्शन. <laughs> 1-2 दिवस त्याच्याकडे फोन नव्हता, फोन आता व्यवस्थित झालाय बघा. मॉइश्चर का काहीतरी म्हणलेलं अडकलेलं इथं, दिसलं का तुम्हाला? दिसलं का? दिसलं का?
चार्जिंग पोर्ट खराब झाला होता.
चार्जिंग पोर्ट खराब झालेलं, पोर्ट खराब झालेलं, गोळी घेतली, आता नीट झालाय मोबाईल.
एक नंबरचा फालतू जोक आहे.
तर आता फोन मिळालेला आहे आणि आपण घराकडे कूच करतोय. तर कूच केलेले आहे, सिग्नल लागलेला आहे. सो घरात एंट्री मारलेले आहे भावांनो आणि घरात थोडंसं आता कॉपीराईटचा विषय आहे ना, त्यामुळं गाणी बिणी सगळी बंद. तर आता जरा विषय केलेला आहे, घर जरा नीट नेटकं करायचं झालं असं नेहमीप्रमाणे देखो दिवाळी आली घरी. सो आता जरा आमच्या आबासाहेबांना हेल्प करूया आणि मग भेटू या. आज बघू काय बनवतं. आज ते झुणका बनवणार आहे. झुणका पिठलं, सॉरी पिठलं. यो ब्रो पिठलं, यो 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 पिठलं, भाकरी भात कांदा पिठलं यो.